नमस्कार, पाहू शकता आपण सांगोला तालुक्यातील बागलवाडी, एखतपूरपासून पाच सहा किलोमीटरवर अंतरावर आहे बागलवाडी. त्या बागलवाडीच्या मेन चौकात जे ठोंबरेवाडीकडे रोड वळतो त्या ठिकाणी आहे. इथं पाहू शकता पांढऱ्या शुभ्र आणि जबरदस्त अशा तीन खिल्लार गाय गाभण आहेत एकाच मालकाच्या. पाहू शकता किती निरोगी सुदृढ शरीरयष्टीचे आहेत. जुन्यातले चेहरेपट्टे पाहू शकता. मालक आपलं नाव सांगता?
मोहन मोरे.
हां, मोहन मोरे.
मोरे. मोहन सुखदेव मोरे.
ही किती वेळ त्याला गाभ आहे आता?
हे तिसरी यात्रा.
तिसऱ्या येताला. आता वळू भरलाय का इंजेक्शन केलंय?
ओळख.
कुठला वळू भरला हिला?
गावातलंच आहे.
कुणाचा?
लक्ष्मण चळकर. चळकर.
चळघर, ठोंबरेवाडी का बागलवाडी?
ठोंबरेवाडी नाही, बागलवाडी.
ठोंब
बागलवाडी. बागलवाडी.
बागलवाडीच. कसल्या कलर, कसला वळू आहे?
कोसा आहे जरा.
कोसा आहे. किती महिन्याची गाभ आहे?
हे
गाय दूध देतात का वेल्यानंतर?
काढू देत नाही.
काढू देत नाही.
काढू देत नाही.
दूध नाही काढत. ही किती वेताला गाभ आहे? हां,
हे जे तिसरी येत आहे.
तिसऱ्या वेताला. आता कुठला भरला हिला?
हे तीच एक तीन एक एक धावला.
तिन्हीला पण त्यांचाच कोशा कलरचा वळ आहे. किती?
ही दुसरी ही दुसरी आहे.
दुसऱ्या वेताला गाभ आणि ही तिसऱ्याला. ही तरी धार काढून देते का नाही जुनी?
धार काढू दे, काढत नाही धार.
कुठल्याच गायची काढत नाही.
म्हशी तर तीन म्हशी जर कशाला धार काढते.
धार काढ.
म्हशीच दूध असल्यामुळे धारच काढत नाही देशी.
एक दोन तर जवळ
जवळ घेऊ दे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट छत्तीस बारा ब्याऐंशी.
सत्त्याण्णव पासष्ट छत्तीस बारा ब्याऐंशी. पाहू शकता अशा प्रकारच्या सांगोला भागातील गायी आहेत. एकदम निरोगी सुदृढ शरीरयष्टीच्या गायी आहेत.
गोळीच मापाई पडेल तर.
आयुर्वेदिक असते ना ते.
नाही नाही, गाईचं बाबा काय अशी गायकडं काय बघून गाय घ्यावी?
आता गायला मग कसं ते गाय बट्टा असतो हे, पण आता बट्टा हे काय क- एवढं सहसा नसतेच. गायला असतं तर गायला आता हे तिन्ही बट्टा नाही अजिबात.
कायला
कुठं कुठं असतो सांगा, काय सांगता येईल?
बट्टावर बहुर असतो.
बहुरा असतो.
कुठं असतो?
वरवर त्या पाठी भरवा बहुर असतो डबल.
मध्यंतरी बेमटाव असला का वाटेल झालं, बेमटाव असलं
पुन्हा एखाद्या बारला
हम्म
पटेल जात.
जमताय पाठीमाग पाहिजे. म्हणजे एखाद्या बारला ते ब- आपल्या हे नसतं का गळ्यावरती कांबळ,
गळची
हम्म
तर ते एक ब- हे असते अशी बारीक मुरड घातलेली असते.
गळची बी अशी थोडी घातली असली म्हणजे बटाटा
हम्म
आपली गोम नसते गोम, तशी पद्धती असते.
गोम.
मग ते बटील झालं.
हम्म
आता हे तुमच्या तिन्ही बटील आहे.
नाही नाही, बरेचसे जण म्हणते ते गायला चालतंय, कुठेही भोवरा असला, काय असलं, कांबळ असली, गोम असली.
गायला चालते, पण वासराला पुन्हा वासराला होतं
चालत नाही, वासराला चालत नाही. गायला असल्या वासराला होतं.
वासराला होतं, गायला असलं.
असं असतं बटील.
म्हणजे ते कसं ते गायला असल्या वासराला बट्टा असतोच,
तसं नियमानं गाय सुद्धा बटील नाही पाहिजे,
हम्म
तर वासरू बिगर बट्टे.
मग वासरू बटील होत नाही.
आता इथं सव्वा लाखाला गेला मधलीचा,
हम्म कुठल्या वळूचा होता?
त्याच वळू
आता एकदा ती बैल सात दाती धावला होता, सात दाती झाला,
त्याच वळू.
सात दातीच खोंड झाला.
असं नियम आहे.
आता हे दोन्हीला
तो कुठल्या लाईनचा आहे काय माहीत आहे वळू?
वळू ते आपल्या हे खिलारमध्ये जाईल.
केलं म्हणजे
खिल्लारमध्ये.
खिलार आपलं जुंजळा कलर कोसा.
हम्म
कसा हे मापाच आहे.
वळू मालकांचं नाव काय म्हणला?
लक्ष्मण पंडा चळेकर.
लक्ष्मण पंडित
लक्ष्मण पंडा तळेकर, चळेकर,
चळेकर चळेकर बागलवाडी.
बागलवाडी. ते बागलवाडी खान म्हणतात ती ही बागलवाडी का ती जत तालुक्यातली बागलवाडी?
हा ही हीच नाही, ही ही बागलवाडी जत तालुक्यात ती वेगळी.
ती वेगळी आहे.
यात सब एकदम प्युअर खिलार.
नाही, बागलवाडी खान म्हणतात ती ही बागलवाडी
जोर केला आहे.
हा हा बागलवाडी ठोंबरेवाडी एकदम प्युअर आहे.
का? बागलवाडी, ठोंबरेवाडी,
हे दोन तीन गावात
एखतपूर हे दोन तीन गावामध्ये,
एकच पूर्ण आहे. बागलवाडी ठोंबरेवाडी अडचण झाली ही ही दोन तीन गावात
म्हणजे आज चकदानी, बागलवाडी आणि ठोंबरेवाडी हे तीन गाव प्युअर
दोन तीन गावात एकदम प्युअर खिलार.
ज्याला ती नाद आहे ती ते पळते हो, असं आहे.
खिल्लार. मग ती बागलवाडी खान म्हणतात हीच बागलवाडी का ती जत रोडला आहे ती हीच बागलवाडी?
नाही नाही जत नाही, हीच बागलवाडी. ती बाग बागलवाडी वेगळी जत तालुक्यात.
ती इकडे
पाहू शकता अशा प्रकारच्या खाण आहेत, अशा प्रकारच्या खिल्लार गाय आहेत.
ही बी ही बी घ्यायच्या, हे बी यावं.
आणि असे
जवळ काढलं तर चालतं की काय मारत नाही.
धन्यवाद मालक माहिती.